श्रीअन्न मिलेटचे हमीभाव महाराष्ट्र सरकार जाहीर करणार पाशा पटेल. राज्यामध्ये श्रीअन्न मिलेट लागवडी बाबतीत शेतकऱ्यांमध्ये प्रसार व प्रचार व्हावा या उद्देशाने दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी भारतीय कृषी अनुसंधान परिषद I C A R, Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणी, जगदंबा स्वयंसहायता महिला बचत गट बिंदगिहाळ, कलाम कृषी शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड लोदगा व फिनिक्स फाउंडेशन संस्था लोदगा यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीअन्न मिलेट जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेच्या अध्यक्षपदी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष तथा मुख्यमंत्री पर्यावरण आणि शाश्वत विकास टास्क फोर्सचे कार्यकारी अध्यक्ष पाशा पटेल उपस्थित होते. तसेच कार्यशाळेचे उद्घाटक संजीव करपे, संचालक कोनबक कुडाळ व प्रमुख वक्ते म्हणून भारतीय कृषी अनुसंधान परिषद याचे शास्त्रज्ञ डॉक्टर परशुराम पात्रोटी, उपविभागीय कृषी अधिकारी दिलीप जाधव व मांजरा कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर सचिन दिग्रसे उपस्थित होते. यावेळी कार्यशाळेच्या अध्यक्ष भाषणात पाशा पटेल यांनी सांगितले की देशामध्ये भारत सरकार तेवीस पिकांचे हमीभाव जाहीर करत असते. यापुढे राज्य सरकार श्रीअन्न मिलेट प्रकारातील चार पिकांचे हमीभाव जाहीर करणार आहे. श्रीअन्न हे मानवजातीसाठी वरदान ठरणार आहे, कारण मधुमेह, कॅन्सर, हृदयविकार यांसारख्या आजारावर मात करण्याची क्षमता यामध्ये असून शरीराला आवश्यक असलेले कॅल्शियम भातामध्ये तीस टक्के मिळते, परंतु नाचणीमधून तीनशे तीस टक्के कॅल्शियम मिळते. योग्य आहाराच्या अभावामुळे सध्या मधुमेह, हृदयविकार आणि स्थूलता यांसारख्या आजारांचे वाढते प्रमाण ही एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळेच भरड धान्यांचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे, असे आहार तज्ज्ञ सांगतात. त्यांच्या सेवनाने रक्तातील साखर नियंत्रणात अन्न आणण्यास मदत होते. त्यातील तंतुमय पदार्थ, लोह आणि कॅल्शियमच्या मात्रेचा उपयोग वजन कमी करण्यासाठी व रक्तातील कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी होतो. कमी पाणी व कमी दिवसात उत्पन्न देणारे अशा सुपरफूड पिकांचा प्रचार व प्रसार मोठ्या प्रमाणात व्हावा व शेतकरी आपल्या शेतीमध्ये याची मोठ्या प्रमाणावर शेती करावी, याकरिता यापुढे राज्य सरकार श्रीअन्न प्रकारातील चार पिकांचे हमीभाव जाहीर करणार आहे व तसेच केंद्र शासनाच्या अपेडा या संस्थेला श्रीअन्न मिलेट निर्यात करण्यासाठी धोरणात्मक निर्णयासाठी भाग पाडणार व श्रीअन्न प्रक्रिया उद्योगास चालना देण्यासाठी महिला बचत गट व शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून क्लस्टर तयार करण्यात येतील. महिला बचत गट यांना याविषयी प्रशिक्षणाकरिता Central Food Technological Research Institute Mysore येथे पाठवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना श्री अन्न पेरणीपासून ते विक्रीपर्यंतची चेन फिनिक्स फाउंडेशन तथा कृषी महाविद्यालय लोदगा यांच्या माध्यमातून क्लस्टर तयार करण्यात येणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना पाच प्रकारच्या श्रीअन्नचे बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच शासनाच्या वतीने शेतकरी यांना श्रीअन्न करिता हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान देखील देण्यात येणार आहे, असे यावेळी पाशा पटेल यांनी सांगितले. तसेच भारतीय कृषी अनुसंधान परिषद I C A R चे शास्त्रज्ञ डॉक्टर परशुराम पात्रोटी यांनी श्रीअन्नच्या आरोग्यवर्धक बाबींची माहिती देऊन शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी राज्य शासनाच्या वतीने उपविभागीय कृषी अधिकारी दिलीप जाधव दिलीप जाधव व मांजरम कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर सचिन दिग्रसे, कार्यशाळेचे उद्घाटक संजीव करपे, संचालक कोनबक कुंडा कुडाळ, जगदंबा स्वयंसहायता महिला बचत गट बिंदगी हाळच्या संचालिका ज्योती शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.